आणि काहींना भ्रम आहे, पैसे दिले की अमळनेर फुटतं. म्हणून तुमच्या नशिबामध्ये एक तारखेला लक्ष्मी आहे. आपल्या खाटी बाहेर टाकून झोपा, लक्ष्मी येईल, दारोदार फिरेल आणि म्हणेल, बघता काय झोपलायस तू. आता तर पार्ट्या सुरू झाल्या आहेत, मच्छी पार्टी, भरीत पार्टी, मटन पार्टी. खा त्यांचं मटन पण दाबा आमचं बटन, हे सांगण्यासाठी मी आपल्याकडे. अमळनेर हे हुशार गाव आहे. अमळनेर शहरामध्ये शिवसेना पाहिजे त्या प्रमाणात मजबूत नव्हती. इथे आमचे चार पाच नगरसेवक कंटिन्यू असतात, चार पाच सात. पण आता शिरीष दादा आल्यामुळे जसे ते पैलवान आहे.